अधिवेशनामध्ये केंद्रीय गृहराज्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे काही अवमानकारक शब्द प्रयोग करून त्या ठिकाणी बाबासाहेबाची अपमानित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा अगोदर आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने अमित शहाचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे राष्ट्रपतीला निवेदन देऊन आम्ही त्यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशी एक मागणी आहे. दुसरी मागणी, या ठिकाणी परभणी येथील जे काही कोबिंग ऑपरेशन झालेलं आहे, त्या कोबिंग ऑपरेशनमध्ये एक सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक भीम सैनिक पोलिसाच्या मारहाणीमध्ये मृत्युमुखी पडलेला आहे. त्या कुटुंबात सोमनाथ सूर्यवंशीच्या पोलीस जो अधिकारी अशोक घोरबांड याच्यासह 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात यावं. त्याच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यात यावं. त्याच्या कुटुंबियाला 1 कोटी आर्थिक मदत देण्यात यावी. अशा या विविध मागण्यासह गायरान जमिनी कसणाऱ्याच्या नावे करण्यात याव्या. ते शेतीसाठीचे आणि रहिवासीच्या निवासी अतिक्रमण रेग्युलाइज करण्यात यावं. हर्सुल परिसरातील मूळ निवासी नगर आणि त्या दिवशी सुभेदार रामजी नगर येथील 40 वर्षापासून राहत असलेल्या मागासवर्गीयांचं त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात येऊ नये, त्यांना बेघर करण्यात येऊ नये. त्या ठिकाणी जो काही नियोजित पंतप्रधान आवास योजनेचा जो काही प्रकल्प आहे तो मनपा प्रशासनाने रद्द करण्यात यावा. तेथील नागरिकांना नागरी सुविधा जसे की मालमत्ता कर, पाणी, ड्रेनेज, रस्ते यासारख्या ज्या काही मूलभूत सुविधा आहे त्या उपलब्ध करून दिल्या पाहिजे. त्याचप्रमाणे ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे. बँकेतील मागासवर्गीयाचे जे कर्ज प्रकरण आहे ते 3 महिन्याच्या आत निकाली काढण्यात आले पाहिजे. गायरानाचा जो आहे विषय तर तो गाय ते झालेला. त्याच्यानंतरचा जो आहे की झोपडपट्टीवासियांना PR card देण्यात आले पाहिजे. या शहरामध्ये अवैध दारू विक्रीचा जोरदार धंदा चालू आहे. त्याच्यामुळे त्याचप्रमाणे ड्रग, नशाच्या गोळ्या या फार मोठ्या प्रमाणात विक्री केल्या जात आहे. तरुण त्या व्यसनाला बळी पडून या ठिकाणी खून करण्यात येत आहे माणसाचे. जवळपास 3 महिन्यामध्ये या वर्षामध्ये 45 खून झाले आहे. तरी पोलीस प्रशासनाने या ठिकाणी अवैध धंदा करणाऱ्यांना MPDA अंतर्गत कारवाई करून त्यांना हर्सुल जेलमध्ये बंद करण्यात यावं. औरंगाबाद शहरातील पूर्ण अवैध देशी दारूचे धंदे बंद करण्यात यावे अशी मागण्यासह आम्ही आज या ठिकाणी आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने प्रचंड असे निदर्शन या ठिकाणी केलेले आहे. श्रावण गायकवाड.
आंबेडकरवादी संघर्ष समितीचा या तडीपार अमित शहाचं करायचं काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.